जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरापहाडी, इयत्ता पाचवी. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी माझ्या विद्यार्थ्यांनी भेट कार्ड बनवली आहेत. तर आपण पाहणार आहोत त्यांनी कशा प्रकारे भेट कार्ड बनवली आहेत ते.
माझे नाव दीक्षा अंगद गायके.
छान, अतिशय छान.
माझे नाव शीतल विष्णू रुपणे.
छान, व्हेरी नाईस.
माझं नाव लक्ष्मी उत्तरेश्वर देवकते.
छान, व्हेरी नाईस.
माझे नाव आरती बाळकृष्ण शिंदे.
छान, अतिशय छान असं भेट कार्ड बनवले.
माझे नाव पंकजा महादेताने.
छान, व्हेरी नाईस.
माझे नाव आरती विश्वंभर शिंदे.
छान, व्हेरी नाईस.
सानिका सखाराम यादव.
छान.
My name is Zaid Bashir Shaikh. Happy new year year two thousand twenty five.
छान, व्हेरी नाईस.
माझे नाव रामेश्वर मच्छिंद्र खताळ.
छान, व्हेरी नाईस.
माझे नाव कार्तिक गणेश शेळके.
छान.
माझे नाव समर्थ अशोक पालवे.
Very good.
माझे नाव सूरज गोकुळ कृष्ण वाघमारे.
छान, अतिशय छान.
Happy New Year.